पडशिले. पाणी बघा, काय आज खरं नाही, पुरं इथपर्यंत पाणी आलंय आमच्या. काय बोलायचं. आणि पाठीमागं दरवाजा आहे, त्याच्यामुळं जरा खूप टेन्शन आलंय मला, रडू यायला लागलंय माहितीये हे सगळं काढायचं बोललं तर. कारण खूप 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 डब्यातलं काय ना खाल्लं गौराज तू?
लवकर लवकर शाळा
आता तुला डब्बा रोज त्याची लवकर शाळा सुटते. काय झालं ना, लवकर शाळा सुटते.
करत बसत होतो मी.
बघू चिंबोरी आणि पापलेट.
मेंगी चिंबोरी खूप नशिबाने भेटते आणि माझ्यासारखा नशीब तर कोणाचाच नाही. हा.
पप्पा आल्यावर शहाणा झालाय का तू गौरांश? मग
मुलगीला झाला.
बोर्डिंगला मग टाका याला, चला जाऊ दे. इथे नाही का शाना?
तुम्ही पहिला मला साधा बनवायचं ते बनवा ना. मला सर्दी खोकला सर्दी झाली.
अच्छा पेचे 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 आले, वाट बघत वाट बघत बसले तुमची.
हा ते.
हा ना, हेच कपडे घालून गेलेले का?
नाही रे, सफेदवालं होतं.
कामाला सुट्टी आज?
कसं काय ते चालू आहे, काट टाकलाय त्यांनी. काळं तोंड दाखवून यायला लागणार आहे.
चालले कामाला?
काळं तोंड दाखवणं लागणार आहे.
किती दिवसात ना व्लॉगमध्ये लगेच आले.
हं?
किती दिवसात ना व्लॉगमध्ये. आता मी व्लॉग स्टार्ट केलेला आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. मस्त सुरुवात झालेली आहे यांचं याले तसं बघून खूप कंटाळा आलेला ये नव्हते तर. तर गौरांशी याला बघ कसे उलटे कपडे घातलेत बघा, काढलेत आणि परत घातलेत. परत मी लावलेला वरती त्याला काढला आणि परत त्याला इथंच आणलाय. जरा 2 मिनटं खेळतो आणि परत हाय ते करतो. त्याच्यामुळं कालचं जसं मी व्हिडिओमध्ये बोलले की लिपस्टिकचा फक्त आम्ही शेड चेंज करून घेतलं, बाकी सर्व तेच, म्हणजे बाकी सर्व तसंच आहे. अशीच असते बोलतो, चांगली आहे. आणि बायकांनी मस्तपैकी काय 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 वेगळीच शॉपिंग केली. खूप टाईम झाला आम्हाला यायला, तर मला वाटतं 6 वाजले. त्याच्यात ट्रेन आमची चुकली, बांद्रा ट्रेनला चढलो.
लय बेकार. पण काल आम्ही चांगली शॉपिंग केली त्या दिवशीपेक्षा. शॉपिंगमध्ये आम्हाला खूप सारं बघायलासुद्धा भेटलं मेकअपचं आणि बायकांनी घेतलंसुद्धा काय काय. आता बघू आज मेकअपचं थोडं दाखवणार आहेत. काल दाखवलं टीचरने, पण आज परत आम्ही दाखवायला लावू, कारण आम्हाला बघायला नाही भेटलं, तर आज परत दाखवायला लावू. आता भरलं मी मेकअपचं वगैरे सामान. आता गौरांशला स्कूलला सोडायचं आहे. ओला जवला आणलेला आहे तो आई बाबा बसून साफ केलेला आहे. खूप सारे ते छोटे छोटे मासे होते त्याच्यात, तर त्यांनी साफ केला आणि आता बनवतात आई. झाले माझा झाडू भांडी, गौरांशला भरवून झालं आहे. वाजले किती? 10:15. तर थोडेसे आता यांचे वगैरे कपडे असतील तर ते धुवून घेते, म्हणजे झालं. गौरांश काय डब्याला भात आणि जवळा नेईल, तर त्याला ते देणार. आणि मग क्लासमध्ये बघूया. आता ये चाललेत वाटतं कामाला. 10:15 वाजलेत आणि आजची ड्युटी मला वाटतं 5:30ला सुट्टी. बघू कसं काय. PMJPत सुद्धा जायचं आहे मला. परकर आणायचे आहेत आईला, 2 परकर पाहिजे. आणि माझं छोटं मोठं काम आहे ते जरा बघू. आज यांना टाईम भेटला, आले तर मग जाऊया. कसं काय होतंय कसं काय नाही ते बघूया. I hope तुमचा दिवससुद्धा खूप छान जातोय, खूप आनंदात जातोय. एकदम पॉझिटिव्ह विचार करायचे, निगेटिव्ह कधीच विचार करायचे नाही. पॉझिटिव्ह विचार करून पुढं जात राहायचं. आणि आता हे जातील आंघोळीला, कधी जातील काय माहिती. कुठे गेले? दरवाजा खोलला आणि परत गेले.
गरज आहे, कुठं नाही गेले ते.
दरवाजा खोलला आणि परत गेले. काय आणलं मला दाखवा पहिले.
हे सुट्टे पैसे आहेत सध्या. तिकडे काय होतं ते दादांच्या बायकोनी बी तिकडून पेट्रोल पंपच्या इथून काहीतरी घेऊन
मग मला तरी घेतलं.
नाही, आपण इकडे जायचं आहे नंतर.
कुठं?
500 रुपयाचं काय पाहिजे तेवढं खायला.
हां, कुठं नेणार?
का तू मोठावाला पिझ्झा आणू 600-700 वाला असा एवढा मोठा असा खावाला
नको नको, मला पिझ्झा नाही, मला मोमोज खायचे.
मोमोज आणतो तुला.
नाही नाही, आणतो नाही.
तिथं तिकडं भेटतात दुसरीकडे लांब एकदम ते पार जावं लागेल तुला.
तिकडं कुठं तिकडं? कुठं शॉपिंगला नेत आहे बघ. अजून लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा आले नाही मला.
येतील 29 तारखेला.
कधी येतात काय माहिती बाबा.
पण तू कुठं लाडकी आहेस?
मेकअपचे आणून आणून आमचे पैसे संपले.
दिले का त्यांनी बदलून?
हां हां, शेड चेंज करून दिला. ते बोलले असेच असतात. चांगलं आहे.
असंच असतं मुलं दगडी.
तरी पण वाजले किती? 6 वाजले आम्हाला यायला.
किती कपडे झाले तरी बाबा.
डेंजर. बघा बघ, किती पण त्या हे नीट ठेवा ना, हाय तसं परत होते. म्हणून मी काय जातच नाही त्या भानगडीत, परतच नाही आता. जाऊ दे, कसं तसं ठेवायचं तसं ठेवू दे. चला, व्लॉग मी अपलोड करत होते. आता व्लॉग अपलोड करते आणि 5 वाजता ना मला लक्षातच राहत नाही की व्लॉग अपलोड करायचा आहे. कालसुद्धा मला 5:15 वाजता लक्षात आलं.
जाऊ दे, आज तरी मी टायमावर करेल ब्लॉग अपलोड. आता करायला ठेवते, मग 5 वाजता पब्लिक करायचं. Good morning.
Morning morning.
हां, डब्यातलं काय ना खाल्लं गौराज तू?
काय नाही चाललंय तर आणलंय
नाही, लवकर लवकर शाळेत.
आता तुला डब्बा रोज त्याची लवकर शाळा सुटते. काय झालं ना, लवकर शाळा सुटते.
करत बसत होतो मी.
बघू चिंबोरी आणि पापलेट.
मेंगी चिंबोरी खूप नशिबाने भेटते आणि माझ्यासारखा नशीब तर कोणाचाच नाही. हा
आज आमच्या इकडे चिंबोरी, ते दाखव ना ताट. आज आमच्या इथे चिंबोरी चिंबोरी.
वजन
चहा ठेवलाय. आणि गौरांचा फेवरेट डोला.
दोना.
गौरांशला म्हणजे डोळा म्हणजे जीव की प्राण. कोणी टाकलंय?
लंगडी व्यायाम
कसं टाकलंय रे, नुसतं उकळवायचं काम केलंय याने.
मग त्याला
काय हो, कसं टाकलंय?
हे बघ चिंबोरे बघ, चिंबोरे बघ, म्हणजे नांगे नाही तोडले ना काय
उकळवलंय नुसतं. चिंबोरी भरलेली आहे का नाही काय माहित, कधीच्या काळी भरलेले भेटलेले.
काय माहिती.
गाडी गाडी आलाय कोंबडा मुलगी चिकन.
मस्त की वाटण किती दिवसात ना किती महिन्यात नाही चिंबोरी.
काय ते आता मी मला काय मूड आला, मी आता डोळा घ्यायला तिकडे दुकान मारलेली, डोळा घेतला आणि शिवाजीनगरच्या साईडून येतो तर बोललो चला जाऊ, गेलो, टर्न मारली तर विनोद भेटला.
हा हा
ते पण मी विचार करतो घेऊ नको घेऊ. विनोदला बोललो, विनोद कसे दिलाय? ते बघ समोरचे 3-4 आहेत ते माझे, 300 रुपयाला कुठला पाहिजे तो घे.
अरे
पैसे दिले, तो बोलतो कुठला दे, तुझ्या मनाला आवडेल तो दे. आणि बोललो मेहंगी
आला
अरे काय बोलते बघ.
मेहंग्या दोन आहेत.
पप्पा, पप्पाचा भक्त आला, पप्पाचा भक्त आला. हा हा
हे अरे चिंचिन चिंगाट ये इकडे चल. हे डोळा आणले.
आज काय चिंबोरी आहे तर सांगायला नको आमच्या घरात डेंजर.
काय बोलतो माहिती काय, आल्या आल्या शाळेत ना जुलल पकडल्या.
यो यो दाखवायला नको असे.
काय
चाय पाणी तेल टाका, तेल तूप टाकायला लागेल, तेल बोलते.
बोलते जुलल पकडलेस काय तुला, किती किती पकडले
आईंना सांगून गेलेला पिशवीमध्ये झुरळ पकड, मग आल्यावर जाऊन बस तिकडं. बोलते आईंना माल्यावर जाऊन बस, मी आल्याशिवाय उतरू नको, झुरळ पकडून ठेव पिशवीमध्ये.
असला दांबी आहे. मला बोलते तू जुलल कसे नाही आले, बोले मला घाबरून आले नाही ते तुला घाबरून.
आज सगळ्यांचं फेवरेट गौरांचं डोळा आणि आमचं चिंबोरी. तर रस्सच खाते. गौरांश बॅग उचल. पप्पा आल्यावर शहाणा झालाय का तू गौरांश? मग
बिल्डीला जाणार.
बोर्डिंगला मग टाका याला, चला जाऊ दे. इथे नाही का शाना?
तुम्ही पहिला मला साधा बनवा ते बनवा ना. मला सर्दी खोकला सर्दी झाली.
पेचे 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 पेचे. बापलेकाची पार्टी चालली इकडं मस्त.
पहिला तुम्ही मला काढा द्या.
काढा.
एवढं टेंगुला कराय टेंगुल आहे मग आमचं कधीतरी लावा, नाहीतर टेंगू कधीतरी
हा हा काय बोलतोय बघा, एवढा डोक्याला टेंगुल आहे, बाम तर कधी तर लावा, काढा द्या. हा टंकी खा गप बस. आणि
मी तुमचा हुशार आहे.
हा आमच्यापेक्षा हुशारच आहे तू. डेंबर आहे तू, डेंबरू है ना?
सगळे मला हुशार बोलतात, सर पण मला हुशार बोलतात.
हा
उल्लू उल्लू.
कोण सर? कोण सर? कराटे सर? काय बोलले? हुशार बोलले?
हा, त्यांच्या हातात अंगठी होती ना उल्लूची, मी मला अंगठी त्याला तिचं काय आहे ते सांग.
हा हा हा
उल्लू. हा उल्लू.
उल्लू. आणि आता जस्ट मस्तपैकी आंघोळ केलंय. एवढा पाऊस पडतोय ना, धो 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 पाऊस पडतोय, खूप खूप पाऊस पडतोय.
इंच 7 इंच उठते.
आणि कपडे आता इकडे तिकडे तुम्हाला बघायला भेटणार, कपडे धुतलेले आहेत मस्त.
1 2 3
तर कपड्यांचं आता समजून घ्या. आणि एवढा पाऊस पडतोय तरी पण गरम, अरे रे रे बेकार गरम होतंय. मशनीवर बसायचं होतं, म्हणजे मला फॉल बसवायची होती साडीला, पण नाही भेटली.
1 2 3 1 2 3
थोडीशी क्लिप मी काढलेली क्लासमधली, मेकअप केलेला, छान वाटत होता.
1 2 3 4 8.
आता बघूया उद्या मी करणार आहे. माझा मी स्वतःचा शिकायचा होता म्हणून मला येतंय तसा, पण काय काय नेमकं ते एकदम असं पर्सनली बघितलं नव्हतं त्याच्यामुळं. तर गौरांश झालं तुझं का कलरची वाट लावतं गौराज? हे घे इकडं आण.
हे शिंगाच्या कलरची.
आणि हे आले तर खूप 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 मस्त वाटतंय आम्हाला, छान वाटतंय एकदम. आपला माणूस आला की एकदम मनाला खूप बरं वाटतंय. आणि एक केस सकाळी विचारलेली तशीच्या तशी ठेवलीत मी आले क्लासमधनं. आणि जसं तुम्ही बघितलं असाल भाकरी वगैरे ते सगळं सगळं सगळं. मग ते आता मी फ्री झाले, 7:30 वाजलेत. तर मग आंघोळ करून घेतली मस्त आणि केस ठेवली तशीच. <coughs> गौरांचा एका साईडला अभ्यास चाललाय, हे थोडे बाहेर गेलेत.
मग 1 2 3 4 5 6 7.
आणि आता खूप जोराचा पाऊस पडतोय.
तर अजून काहीतरी सांगायचं होतं मला, विसरले मी. जाऊ दे, जसं आठवेल तसं सांगतो. आणि चिंबोऱ्यांचं कालवण झालेलं आहे, आईंनी बनवले. नंतर जेवताना मी दाखवतेच तुम्हाला चिंबोऱ्या. ए चल पटकन कर. झालं गौरांश तुझं? हे बघ कलर करायचं, हे कलर करून घे पटकन. लय भिंतीवर अभ्यास करायला लागलाय गौरांश. बघ वया नाही आहेत ना तुला गौरांश? गौरांश वया नाही आहेत ना तुला? बघ
हाय.
चलली. अरे रे पाऊस बघू शकता किती, एवढ्या किती जोरानं पाणी चाललंय, खतरनाक. अरे रे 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 सोनू चाल बघ
होय.
तिकडं बघू, चल तिकडं, मला नाही दिसलं.
आले तुला तुला बाबा.
पडशील. चांगलं पाणी भरलेलं आहे आमच्या इथं, चांगला जोरदार पाऊस चाललाय एकदम. आमच्या इथं खाली पायरीच्या पर्यंत पाणी आलंय. एवढा पाऊस पडला कधी. हे बघा आमचा रेनकोट घालून मोकळा झालाय बघा.
हे कुठं आहे?
लय बुद्धू.
ए, फोटो कुठे?
टोपी भेटत नाही, ये कुठे ये कुठे, तुम्हाला बोलतोय बुद्धू बोलला.
आले.
अरे थांब,
आले.
पप्पा आल्यावर तुला वरडणार आहेत बघ.
तिथं उभा राहा.
जाशील गटरात हा?
तिथे जा, तिथे आपल्या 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 तिथे जा. इकडे नाही, तिकडे तिथे असते गटर आहे बघ तिथे.
ए
जा ना पुढे, जा पुढे. हा, मामाकडे जातो का मामाकडे?
ये इकडं,
आपला काय?
ये इकडं.
असते ये, असते ये.
हो किती पाणी भरलं बघा इकडं, पुरं इथं सायकल पर्यंत पाणी भरलंय.
हे ये, या साईडला ये गौरांश, चल. हे पाणी बघा, काय आज खरं नाही, पुरं इथपर्यंत पाणी आलंय आमच्या. काय बोलायचं बापरे, काय करायचं समजतच नाही. आमच्या रूममध्ये सुद्धा पाणी येईल. म्हणजे आमच्या रूममध्ये जर भिंत असती तर काय टेन्शन नव्हतं पाण्याचं, बिलकुलच टेन्शन नव्हतं. पण हे भिंत, हे प्लाय लावलेलं आहे आणि पाठीमागं दरवाजा आहे, त्याच्यामुळं जरा खूप टेन्शन आलं. मला रडू यायला लागलंय माहिती आहे, हे सगळं काढायचं बोललं तर. कारण खूप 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 बेकार पाणी भरलं. जसं बोलतात ना 26 जुलैला इकडं, तसं भरलंय पाणी. आमच्या रूममध्ये पाणी येणार, कारण भिंत असते ना. 101% सांगते, मला टेन्शनच नव्हतं बिलकुल. आमच्या इथं पाणी नसतं आलं रूममध्ये सुद्धा, पण हे भिंत नाही त्याच्यामुळं. ओ चला या लवकर, आता सगळं सामान भरायला येतो आम्ही, या चला. बघा आमच्या पण पाणी नसतं आलं, पण या शटरच्या इथनं नाही आलं. इथं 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 होल दिसतात ना छोटा, तिथून पाणी आलंय. नाही तर मग पाणी बघा थोडंसंच आलं तरी पण इथपर्यंत. तरी बेडमधलं सगळं काढलं आणि कपाटातलं सुद्धा थोडंसं काढलं. आता पाऊस झालाय कमी, पण बाहेर खूप सारा पाऊस आहे. इकडचं काढलंय. काय बोलायचं रे, आजचा दिवस ह्यो असा जाईल आणि आमच्या रूममध्ये पाणी येईल असं वाटलं नव्हतं, पण हे थोडंसं आलंय, कमी झालंय. आता बाहेर दाखवते, चलो. वाजले 10. पाणी बघा बाजू भाऊ जरा.
खोलने पड़ेगा कल जाके.
हा ना, आणि बघू शकता इकडं तर
काहीतरी करत होता तो.
तर आमचा रूम झालेला आहे स्वच्छ. एवढं वैताग आलं ना, अरे बापरे. आमचा तर थोडासाच आलेला इथं थोडासा पाणी, तर आम्ही सगळं बेडमधलं काढलेलं आणि कपाटातलं तरी कपडे अजून लावायचे बाकी आहेत, तसंच ठेवलंय पिसकय.
राहू दे सध्या,
बाबा हलतच नाही माझे, मला चक्कर यायला लागले माहिती आहे का.
4-5 दिवस वादळ आहे.
ते होलाला ये लावून घ्या आणि शटरला ना बाहेरून सिमेंट लावून घ्या आहे ना, मग येईल का?
बघू ना आपण ट्राय करू.
लावून घ्या लवकर बाबा, लय हालत बेकार झाली. मग आमचंच एवढंसं झालं तर आमची माझी किती हालत बेकार झाली. पण ज्यांचं एवढं म्हणजे पुरं भरलंय बहुतेकांचं खाली तर ना सगळ्यांच्या घरात पाणी गेलं, एवढं एवढं तरी पाणी गेलं आहे ना, माने एवढं हो.
हा
माने एवढं तरी पाणी गेले. लय बेकार. आमच्या दुकानात पण गेलं का आपल्या इकडं?
हा,
दुकानात पण गेलं? किती थोडंसं लागलं असेल ना दुकानात. हा
लय गेलंय.
लय बेकार पाणी आज बघितला मी. एवढा ना आमच्या त्या हॉलच्या पायरीपर्यंत लागलेला. खूप खूप बेकार. आणि जर पाऊस थांबला नसता ना मग काय सांगायलाच नको.
फक्त ढोल ताशा नगाडा.
सगळ्यांच्या घरात पाणी. तिकडं फक्त त्या साईडला घर आहेत ना, त्यांच्या कोणाच्याच नाही आहे ना. त्या त्या साईडला घर आहेत ते.
म्हणजे इकडे ना
इकडे इकडं या साईडला
वरच्या बाजूला.
त्यांच्या नाही पाणी. अरे बाबा, आमच्या पण नसतं आलं. इथं भिंत असते ना आमच्या, तर बिलकुल नसतं आलं. पण ज्यांच्याकडे एवढं एवढं भरलंय ना, एकदम बेकार हालत आहे, बेकार एकदम. म्हणजे ज्यांच्यावर होतं ना त्यांनाच माहिती असेल. तर आमच्या आता एवढूसं आलं पाणी, एवढूसं इथं रूममध्ये, तर एवढं सगळं काढून मग विचार पण नाही करत. मग असे तुम्ही रडले लिटरली. गौरांश लय मदत करत होता मला. गौरांश खूप मदत करत होता. मम्मा मी उचलतो, मी आछा करतो, मी त्याच्या करतो, असं करत होता. पप्पा चला लवकर चला. <laughs> यांना वरडण्यासाठी बाबांना घेऊन आला. बाबांना बोलते चला तुम्ही, पप्पा काय करत नाही, मम्मा एकटीच करते, <laughs> त्यांना वरडा. <laughs> तसं शाणा आहे तो, है ना. आता मस्त झोपवलंय त्याला. तर हा व्हिडिओचा एंड करतोय. एवढं दमल्यासारखं झालंय ना. वाजलेत ना किती हो, 11:45 वाजलेत. आणि ज्यांच्या गेलंय ना घरात त्यांना तर काय रात्रभर झोप लागणार नाही. हा हा, लय बेकार दिवस बघितला, बेकार. तर चला आजचा दिवस असा गेला आणि आजचा व्लॉग मी इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, बाय बाय.
टाटा.